विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळाक्षरे त, उ, ऊ यांची ओळख करून घेणार आहोत. मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर पंचवीस. मागील व्हिडिओमध्ये आपण मुळाक्षरे न, स, प यांची ओळख करून घेतलेली आहे. तर आज आपण त, उ, ऊ यांची ओळख करून घेणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. पहिले चित्र बघ.
तराजू.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर आहे त.
त.
तराजू त.
तराजू त.
पुढील चित्र बघ.
तलवार.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर आहे त.
त.
तलवार त.
तलवार त.
पुढील चित्र बघ.
ताट.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर आहे त.
त.
ताट त.
ताट त.
आता पुढील मुळाक्षराची ओळख करून घेऊयात. उ.
उ.
चित्र बघ.
उशी.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर आहे उ.
उ.
उशी उ.
उशी उ.
पुढील चित्र बघ.
उखळ.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर उ आहे. उखळ उ.
उखळ उ.
पुढील चित्र बघ.
उंदीर.
बरोबर. या शब्दातील पहिले अक्षर आहे उ.
उ.
उंदीर उ.
उंदीर उ.
आता आपण दीर्घ उ उ या अक्षराची ओळख करून घेऊयात. चित्र बघ.
पाऊस.
बरोबर. पाऊस या शब्दामध्ये दीर्घ उ म्हणजे उ चा उच्चार होत आहे. पाऊस.
पाऊस.
पाऊस उ.
पाऊस उ.
पुढील चित्र बघ.
ऊस.
बरोबर. या शब्दामध्ये उ हे मुळाक्षर आलेलं आहे. ऊस उ.
ऊस उ.
पुढील चित्र बघ.
नऊ.
बरोबर. याच्यामध्ये सुद्धा उ हे मुळाक्षर आलेलं आहे. नऊ उ.
नऊ उ.
आपण त उ ऊ ची ओळख करून घेतलेली आहे. त उ उ आवाज ऐक. त उ ऊ अक्षरे बघ. त उ ऊ अक्षरांना गोल कर. तवा.
त.
ताट.
त.
त अक्षराला गोल कर. तबला.
त.
उमा.
उ.
उ या अक्षराला गोल कर. उडी.
उ.
उलट.
उ.
उ या अक्षराला गोल कर. ऊस.
उ.
दीर्घ ऊ. नऊ.
उ.
उला गोल कर. खाऊ.
उ.
बरोबर. गिरव, लिही व म्हण. त अक्षर गिरव, लिही व म्हण. तसेच उ हे अक्षर गिरव, लिही व म्हण. ऊ हे अक्षर गिरव, लिही व म्हण.